बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने भव्य बाईक रॅली काढल्या जात आहे.
मायबाप मतदारांच्या आशीर्वादाने व युवक मित्रांच्या प्रेरणेने नगराध्यक्ष या सर्वोच्च पदासाठी उभे असलेले माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तडफदार, जनतेच्या मनातील कर्तव्य दक्ष सुंदर युवा अधिकृत उमेदवार इंजिनियर यश गजानन भाऊ लवटे.
आज 10 वाजता संपूर्ण प्रचार थांबणार आहे. अशातच जर आपण पाहाल की आपापल्या पक्षाचे शक्ती प्रदर्शन करून या ठिकाणी सर्व उमेदवार आपापले शक्ती प्रदर्शन दाखवत आहे. दुसरीकडे जर आपण पाहाल की शिवसेना शिंदे गटाच्या वतीने काल उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सभा पार पडली.
यश गजानन भाऊ लवटे यांना आपली बहुमूल्य मते देऊन यश गजानन भाऊ लवटे यांचा नगराध्यक्ष पदासाठी दणदणीत विजयी करा.
आज भाजपच्या उमेदवारांकरिता मंत्री बावनकुळे यांची सुद्धा सभा सुरू आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं की विद्यमान आमदार जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्याकडून निवडून आले आहेत यांच्या सुद्धा आता भव्य बाईक रॅली काढल्या जात आहे.
यश गजानन भाऊ लवटे यांची निवडणूक निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल आणि यांचा बटन क्रमांक आहे 7.
शहरात आता
यश लवटे यांचा विजय म्हणजे संपूर्ण सुर्जी अंजनगावचा परिपूर्ण विकास.
शहरात मतदारापर्यंत पोहोचण्याचा वेळ कमी असल्यामुळे आता हे बाईक रॅलीच्या माध्यमातून प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे.
निवडणूक शनिवार दिनांक 20/12/2025 ला लक्षात असू द्या प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो.
आपण जर पाहिलं की मोठ्या संख्येने या ठिकाणी बाईक रॅली सुरू आहे. बाईक रॅलीमध्ये या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कार्यकर्ते तसेच उमेदवार हे सुद्धा या बाईक रॅलीमध्ये आपल्याला दिसून येत आहे.
मशाल, मशाल, मशाल. आपल्या प्रभागाच्या व सुर्जी अंजनगाव शहराच्या समतामूलक विकासासाठी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या ह्या तिन्ही निपक्षपाती अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. निवडणूक निशाणी मशाल, मशाल, मशाल.
पानाचा चालायला इथं आहे रे, पानाचा पाना
तुमचाच आग्रह होता ना, बाळासाहेब परत या, बाळासाहेब परत या. आता मी काय सांगतो ते ऐका. एकजुटीने राहा. जाती आणि वाद गाढून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. उगाच असं रडत रडत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही. आपल्या हक्कांसाठी लढा, अन्याय करू नका आणि सहनही करू नका. आणि गरज लागली तर त्याच बाळकडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
लाईव्ह लाईव्ह पाहायचं झालं काय? झालं काय?
प्रभाग क्रमांक 2 मधून सर्वसाधारण पुरुष प्रवर्गातून ब गटाकरिता उभे असलेले सर्वसामान्यांच्या कल्याणाची जनतेची निरंतर सेवा करणारे, जनतेच्या संपर्कात असणारे घराण्याचे गुणगान माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अधिकृत युवा उमेदवार सदैव जनहिताची कामे करून प्रत्येक प्रभागातील जनतेला.
ओय! पकडे लाईव्ह चालू आहे, पकड बरोबर पकड.
अधिकांश वेळ देणारे
निशाणी पंजावर बटन दाबा.
यांची निवडणूक निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल आणि यांचा बटन क्रमांक आहे 4. निवडणूक शनिवार दिनांक 20/12/2025 ला लक्षात असू द्या.
निवडणूक निशाणी मशाल, मशाल, मशाल.
लख पडला प्रकाश चिन्ह मशालीचा, निवडून आणू उमेदवार शिवसेना उबाठाचा. लख पडला प्रकाश चिन्ह मशालीचा, निवडून आणू उमेदवार शिवसेना उबाठाचा.
हॅलो. हा, हो हो, करतो मी 10.
अशा इकडे.
नमस्कार. तर आपण पाहताल की या ठिकाणी उमेदवार आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि काय मतदारांना तुम्ही या ठिकाणी आता प्रत्येक बाईक रॅली करत मतदारांपर्यंत पोहोचत आहे, काय मतदारांना काय तुम्ही आवाहन करणार?
लोकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की मी माझं मन भरून गेलाय. लोक, पूर्ण जनता माझ्या पाठीशी आहे. प्रभाग क्रमांक 2 आणि पूर्ण अंजनगावात हे मशालमय वातावरण झालेलं आहे. इथे एका विदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे फक्त दोनच आमदार आहे आणि या दोन आमदारांना पडासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या उपमुख्यमंत्री पदाला या लागते. हेच याचाच आमची विजय झालेला आहे. आणि महत्वाचा विषय, पूर्ण अंजनगावची जनता आमच्या पाठीशी आहे.
माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे
आणि माझ्या प्रभागात पूर्ण सर्व सर्व जाती धर्माचे लोक एकवटले आहेत. तुम्ही आता बाईक रॅली पाहताय, माझ्यासोबत हिंदू असो, मुस्लिम असो, सगळे लोक माझ्यासोबत आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला सर्व तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला हेच आवाहन करतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा.
निवडणूक शनिवार दिनांक 20/12/2025 ला लक्षात असू द्या.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मशाल पेटणार नगरपालिकेवर?
100% पेटणार, 100% आमचा नगराध्यक्ष बसणार, 100% सगळे सगळे उमेदवार बहुमताने विजयी होणार.
विरोधकांच्या वतीने सुद्धा आरोप केला जात आहे की या ठिकाणी आम्ही निवडून जर आलो तर रखडलेले विकास कामे करू.
महोदय, आमदाराला येऊन फक्त 1 वर्ष झालेलं आहे आणि आमदार अजून 5-4 वर्ष आहे आमच्याकडे. आमदारांनी आल्याबरोबर या अंजनगाव सुर्जीच्या बाजूने शहानूर धरण आहे, पण या अंजनगाव सुर्जी अशा काहीतरी घरं आहेत की तिथं अजून शहानूर नदीचं पाणी पोचलेलं, धरणाचं पाणी पोचलेलं नाही आहे. आमदार साहेबांनी 70 लाख रुपये टाकले आणि प्रत्येकाच्या घरापर्यंत नळ पोचवलेला आहे.
इलेक्ट्रिकचे कामं असो, कोणतेही कामं असो, सगळे आमदार साहेब करत आहे.
शिंदे गटाच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांना आणला गेलं, आज भाजपच्या वतीने बावनकुळेंची सभा सुरू आहे, मात्र तुम्ही का कुठलाही या ठिकाणी नेता नाही आणला?
साहेब, हे महाराष्ट्र इलेक्शन नाही आहे, हे देशाचं इलेक्शन नाही आहे, हे आमच्या गावचं इलेक्शन आहे. आणि गावच्या इलेक्शनमध्ये आमच्या गावातला मतदार हा गावातल्या लोकांना निवडून देणार, कारण की इथं समस्या गावातल्या लोकांना समस्या माहीत आहे. इथं मोठे नेते येऊन थोडी समस्या सॉल्व्ह करणार आहे, इथं गावातला जो नेता आहे तो सॉल्व्ह करणार आहे ना.
ओके. काय सांगाल, उद्या मतदान आहे, काय वाटते तुम्हाला, मशाल पेटणार नगरपालिकेवर?
हो, मशाल पेटणार आहे यावेळेस. यावेळेस आम्ही विजय करून आणू आम्ही मशालाला. आमचे दावेदार उमेदवार सुयोग खाडे आणि रुपाली देवगिरे यांना आम्ही निवडून आणणार आहे यावेळेस.
काय सांगाल, दुसरीकडे जर पाहिलं तर भाजपाच्या वतीने शक्ती प्रदर्शन केलं जात आहे, शिंदे गटाच्या वतीने काल उपमुख्यमंत्री सुद्धा आणले होते, तुम्ही कुठलाही तुमचा नेता नाही या ठिकाणी कुठलाही?
आम्हाला कुठलाच नेता वगैरे कुठलाच नको, आम्हाला फक्त आमचे गजूभाऊ, सुयोग गजानन लवटे आणि रुपालीताई आणि सुयोग खाडे, आम्हाला हेच नेते हवे आहेत.
आमदार साहेबांनी निवडून आल्यापासून कामं केले का तुमच्या मतदारसंघात?
भरपूर केलेले आहेत.
नगरपालिकेवर जर सत्ता आली तर विकास कामे होतील?
आम्हाला त्यांची शाश्वती आहे.